Jai jay raghuvir Samarth. आज आपण बाहेरच्या जगात समाधान शोधत असतो, पण खरे समाधान बाहेर नाही तर आपल्या अंतर्मनात आहे. आपण बाहेरच्या गोष्टींमध्येच नेहमी अडकून राहतो, जसं की पैसा, प्रतिष्ठा आणि भौतिक सुखे. पण हे सर्व क्षणिक आहे. जोपर्यंत आपण स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत जीवनाचा खरा आनंद मिळू शकत नाही. समर्थ म्हणतात, मनुष्य जन्म मिळाला आहे ही सर्वात मोठी संधी आहे. हा जन्म फक्त शरीर पोसण्यासाठी नाही तर आत्म्याचा विकास करण्यासाठी आहे. आपण जगात अनेक गोष्टींचा अभ्यास करतो, पण स्वतःला समजून घेण्यासाठीच वेळ देत नाही. स्वतःचे विचार, कृती आणि मनाची स्थिती यावर सतत चिंतन करणं आवश्यक आहे. समर्थ म्हणतात, परमात्मा बाहेर कुठेही नाही, तो तुमच्या मनातच आहे. पण तुमच्या मनात जर अहंकार, लोभ, राग आणि मोह असेल तर या प्रदूषित मनात ईश्वर प्रगट होणार नाही. म्हणूनच मनाची शुद्धी करणे गरजेचे आहे. हे ध्यान, साधना, उपासना आणि योग्य आचरणाने शक्य होते. मनुष्याच्या जीवनात दुःख येते, संकटे येतात, पण त्यावर रागावून उपयोग नाही. त्याऐवजी शांत राहून मार्ग शोधला पाहिजे. दुःख टाळता येत नाही, पण त्यातून शिकता येते. जीवनात आपल्या प्रत्येक परिस्थितीला ईश्वराची इच्छा समजा आणि त्यातून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. समर्थ म्हणतात, केवळ भजन पूजा करून ईश्वर प्राप्ती होत नाही, तर त्यासाठी कर्मशुद्धी देखील खूप आवश्यक आहे. ज्या प्रकारे दीप लावल्याशिवाय अंधार दूर होत नाही, अगदी त्याचप्रमाणे सद्गुणांशिवाय, सत्कर्मांशिवाय जीवन प्रकाशमान होत नाही. समर्थ म्हणतात, सर्व कामे माझ्यासाठी समर्पित करा, मी त्याची फळे तुम्हाला योग्य वेळी देईन. त्यामुळे आपण निस्वार्थ भावनेने कार्य केले पाहिजे. कामात प्रामाणिकपणा आणि भक्तीत निष्ठा असेल तर जीवन अधिक सुंदर होईल. मित्रांनो, लोक म्हणतात आम्ही संसारात आहोत, त्यामुळे आम्हाला परमार्थ करता येत नाही. पण वास्तव असे आहे की परमार्थ कुठेही आणि केव्हाही करता येतो. भक्ती ही मंदिरात जाऊनच करायची असते असं नाही, तर ती प्रत्येक कर्मात असावी लागते. आपण जरी कोणतेही काम करत असलो तरी त्यात भक्तिभाव असेल तर तेच ध्यान साधना ठरेल. घर चालवणे, कुटुंबाची जबाबदारी घेणे हे देखील एक मोठे तपस्वी जीवन आहे. त्या जबाबदाऱ्या प्रेमाने, प्रामाणिकपणाने पार पाडा. जे कर्म निष्काम भावनेने केले जाते ते श्रेष्ठ आहे. कर्म करताना त्याच्या फळाची अपेक्षा करू नका.
कारण अपेक्षा दुःख निर्माण करते. मित्रांनो, जीवनात तीन गोष्टी आत्मसात केल्या तर प्रत्येक समस्या सुटेल. पहिली गोष्ट आहे सत्य. सत्य हाच आत्म्याचा प्रकाश आहे. खोटेपणा कितीही आकर्षक वाटला तरी तो कायमस्वरूपी समाधान देऊ शकत नाही. जेव्हा आपण सत्य मार्गावर चालतो तेव्हा परमात्म्याची कृपा आपोआप होत असते. दुसरी गोष्ट आहे शांती. शांती बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर ती तुमच्या मनात आहे. बाहेरचा कोलाहल थांबवू शकत नसाल तरी मन शांत ठेवता आलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे प्रेम. मित्रांनो, ईश्वर प्राप्तीचा सर्वात सोपा मार्ग म्हणजेच प्रेम आहे. द्वेष सोडून द्या, क्षमाशील बना, दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हा, त्यांना मदत करा. आणि या तीन गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुमची प्रत्येक समस्या सुटेल. समर्थ म्हणतात, देव आपल्यात आहे, फक्त तो ओळखण्याची गरज आहे. देव दूर नाही, तर तो तुमच्या आमच्यामध्ये आहे. फक्त आपली नजर बाहेरच्या गोष्टींकडे आहे, म्हणूनच तो परमेश्वर आपल्याला दिसत नाही. जसं की समुद्राच्या लाटांमध्ये तुम्हाला खोलवर असलेली शांतता दिसत नाही, तसंच जीवनाच्या गोंधळात ईश्वर दिसत नाही, पण तो आहे आणि तोच आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. म्हणूनच स्वतःच्या मनावर विजय मिळवा, आपली उपासना वाढवा, नामस्मरण वाढवा आणि प्रत्येक कर्म फक्त समर्थांसाठी करा. मग तुमचे जीवन आनंदमय होईल आणि तुम्हाला खरी शांती प्राप्त होईल. मित्रांनो, जीवन हे फक्त उपभोगासाठी नाही, तर शिकण्यासाठी आहे. प्रत्येक संकट, प्रत्येक अडथळा हा आपल्याला अधिक शहाणे बनवण्यासाठीच येतो. जर आपण जीवनातील प्रसंगांना शिकवणी म्हणून स्वीकारले तर त्यातून मोठा आत्मविकास साधता येतो. संकटांमध्येच आपली खरी परीक्षा होते. घाबरून थांबू नका, तर त्यातून मार्ग शोधा आणि पुढे चला. समर्थ म्हणतात, शरीर नाशिवंत आहे पण आत्मा अमर आहे. आपण शरीर आहोत असे समजणे हा सर्वात मोठा भ्रम आहे. शरीर बदलते, आज आहे तर उद्या नाही, पण आत्मा कधीच मरत नाही. म्हणूनच आपण आत्म्याचे भान ठेवले पाहिजे. जीवनातील संकटांना आपण जसे स्वीकारतो तसेच मृत्यूलाही स्वीकारायला शिकलं पाहिजे. मृत्यू हा शेवट नसून एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे. समर्थ म्हणतात, आजच्या जगात लोक सोपे आणि आकर्षक वाटणारेच नेहमी मार्ग निवडतात, पण ते कायमस्वरूपी समाधान देत नाहीत. सत्याचा मार्ग हा नेहमीच कठीण असतो, अनेकदा वेदनादायकही असतो, पण तोच मार्ग आपल्याला खरी शांती आणि मुक्ती देतो. समर्थ म्हणतात, कधीही खोट्या मार्गाने जाऊ नका, कारण तो फक्त तात्पुरते सुख देतो आणि नंतर दुःखच निर्माण करतो. आपण सतत बाहेरच्या गोष्टींमध्ये समाधान शोधत असतो, पण यामुळे मनाला शांती मिळत नाही, कारण खरी शांती बाहेर नाही तर ती आपल्या आत आहे. आपण स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ध्यान करा, आत्मचिंतन करा, उपासना करा, नामस्मरण करा आणि स्वतःच्या अंतर्मनात डोकवा. जो स्वतःला समजतो तोच खऱ्या अर्थाने परमात्म्याला ओळखू शकतो. समर्थ म्हणतात, कर्म करत राहा, पण फळाची अपेक्षा करू नका, कारण अपेक्षा केली की दुःख निर्माण होते. जसे नदी आपले कार्य करत राहते, तिला समुद्र मिळो किंवा वाळवंट मिळो, ती वाहतच राहते. तसंच आपलंही असावं. कर्म करत राहा, पण परिणामांची चिंता करू नका. समर्थ म्हणतात, आज आपण पैसा कमावतो, ऐश्वर्य मिळवतो, मोठ्या सुखसुविधा निर्माण करतो, पण तरीही मनाला शांती मिळत नाही. आणि याचे कारण म्हणजेच आपण आत्मिक प्रगतीकडे दुर्लक्ष करतो. संपत्ती मिळवणे चुकीचं नाही, पण जर तीच आपल्या आयुष्याचा उद्देश झाला तर आपले जीवन व्यर्थ जाते. अनेक लोक म्हणतात, आम्हाला आनंद हवा, पण मित्रांनो, आनंद कोणाकडून मिळवायचा नसतो, तो निर्माण करायचा असतो. तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या कृतींमध्ये जर शुद्धता असेल तर तुम्हाला खरा आनंद मिळेल. समर्थ म्हणतात, रागावर नियंत्रण ठेवा, नाहीतर तो तुमच्यावर नियंत्रण मिळवेल. राग हा एका क्षणात सगळं काही नष्ट करू शकतो. अनेक लोक लहानशा गोष्टींवरून संतापतात आणि नंतर त्याचे परिणाम भोगतात. राग हा अग्निप्रमाणे आहे. जर योग्य प्रकारे वापरला तर तो उपयोगी ठरतो, पण अनियंत्रित झाला तर तो तुमचे संपूर्ण जीवन जाळून भस्म करतो. समर्थ म्हणतात, आपण देवाला मंदिरात, मूर्तीमध्ये शोधत असतो, पण तो परमेश्वर बाहेर नसून तो आपल्या अंतर्मनात आहे. जिथे प्रेम, सत्य, करुणा आणि निस्वार्थ सेवा आहे तिथेच ईश्वर आहे. म्हणूनच बाहेर शोध घेण्यापेक्षा त्या परमेश्वराला स्वतःमध्ये शोधा. आपण जसे संगीतात राहतो तसेच आपले विचार आणि जीवन बनते. जर आपण सत्संग, चांगली पुस्तके आणि सकारात्मक लोकांचा सहवास ठेवला तर आपले जीवनही नक्कीच सकारात्मक आणि आनंदी होईल.
मित्रांनो, शांती हवी असेल तर क्षमा करायला शिका. क्षमाशीलता ही सर्वात मोठी शक्ती आहे. ज्याला क्षमा करता येते त्याच्याकडेच खरी शांती असते. सूड घेण्यापेक्षा, वाद वाढवण्यापेक्षा माफ करा आणि पुढे जा. जिथे दया, क्षमा, शांती आहे तिथेच देवाची वस्ती आहे. मित्रांनो, आज दुःख आहे, उद्या सुख येईल. आज संकट आहे, उद्या त्यावर तोडगा मिळेल. जीवनातील कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत नेहमी संयम ठेवा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. लोक मृत्यूला घाबरतात, पण तो भीतीदायक नाही. हे शरीर आहे ते नाशिवंत आहे, पण आत्मा अमर आहे. मृत्यू म्हणजेच एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. त्यामुळे मृत्यूची भीती न बाळगता वर्तमानात जगा आणि सत्कर्म करा. अहंकार माणसाला आंधळं करतो. तो आपल्या चांगल्या विचारांना आणि कृत्यांना नष्ट करतो. जिथे अहंकार आहे तिथे प्रेम नाही, करुणा नाही, समजूतदारपणा नाही. त्यामुळे अहंकार सोडून द्या आणि विनम्रतेने जगा. समर्थ म्हणतात, आजचा काळ धावपळीचा आहे, त्यामुळेच मन अशांत राहते. पण जर आपण रोज उपासना केली, नामस्मरण केलं तर आपल्याला आंतरिक शांती मिळेल. मनावर नियंत्रण मिळवण्याचा हा सर्वात चांगला मार्ग आहे. मित्रांनो, आपण नेहमी विचार करतो की माझं काय होणार, पण जर आपण दुसऱ्यांच्या दुःखांचा विचार करू लागलो, त्यांना मदत केली तर आपले जीवनही आनंदी होईल. सेवा हीच खरी साधना आहे. जीवनात दिशा असणे आवश्यक आहे. तुम्ही का जगत आहात, तुमचा उद्देश काय आहे हे ओळखले की जीवन अधिक अर्थपूर्ण आणि आनंददायी बनेल. कधी कधी जीवनात अडथळे येतात, पण त्यावेळी परमात्म्यावर श्रद्धा ठेवा. तो नेहमीच तुमच्या सोबत आहे, तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. समर्थ म्हणतात, अभिमान हा मोठा शत्रू, त्यासी नका जवळ करू. अभिमान म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजणे, स्वतःच्या कर्तृत्वाचा अतिशय गर्व बाळगणे आणि इतरांना कमी लेखणे, तुच्छ लेखणे. पण समर्थ आपल्याला म्हणतात, अभिमान हा मोठा शत्रू, त्यासी नका जवळ करू. म्हणजेच अभिमान हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जोपर्यंत माणसाला नम्रता आणि विनय असतो तोपर्यंत त्याला सर्वत्र मान आणि सन्मान मिळत राहतो. मात्र एकदा का त्याला अहंकार आणि अभिमान आला की तो स्वतःच्या विनाशाची वाट स्वतःच मोकळी करून ठेवतो.
मित्रांनो, अभिमान हा एक मानसिक विकार आहे जो मनुष्याच्या विचारसरणीला नष्ट करतो. अभिमानाने ग्रस्त व्यक्ती इतरांना कमी लेखतात, त्यांना अपमानित करतात आणि स्वतःला मात्र सर्वश्रेष्ठ समजतात. अशा माणसाच्या वागणुकीत नम्रतेचा लवलेशही राहत नाही. उदाहरणार्थ, जर एखादा श्रीमंत माणूस आपल्या संपत्तीचा अभिमान बाळगू लागला आणि गरीब लोकांना तुच्छ लेखू लागला तर तो त्याच्या विनाशाच्या दिशेनेच वाटचाल करत आहे. इतिहासात असे अनेक राजे आणि धनाढ्य लोक झाले ज्यांनी आपल्या अहंकारामुळेच आपले राज्य आणि संपत्ती गमावली. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे अभिमानाचा परिणाम अत्यंत घातक असतो. अभिमानामुळेच समाजात तिरस्कार वाढतो. अभिमानी माणसाला समाजात कोणीही प्रेमाने वागवत नाही, त्याच्याशी लोक संपर्क टाळतात आणि त्याला शेवटी एकटे पडण्याची वेळ येते. अभिमानामुळेच यशाची घसरण होते. ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्या बुद्धिमत्तेचा, संपत्तीचा किंवा पदाचा अहंकार करू लागते तेव्हा तिच्या निर्णय क्षमतेवर परिणाम होतो. चुकीचे निर्णय घेतले जातात आणि हळूहळू यशाचे पतन सुरू होते. अभिमानाने वागणाऱ्या माणसाचा स्वभाव अकारण कठोर होतो, त्यामुळे त्याच्या जवळची माणसेही त्याच्यापासून दूर होतात. अहंकारी माणसाला वाटते की त्याला सर्व काही माहीत आहे आणि त्याला कोणी शिकवण्याची काहीच गरज नाही. त्यामुळे तो शिकण्याची संधी गमावतो आणि त्याचा आत्मविकास थांबतो. मित्रांनो, आपल्याला असे अनेक उदाहरणे माहीत आहेत ज्यांनी अभिमानामुळेच आपले सर्वस्व गमावले आहे. जसं की रामायणात रावण हा विद्वान आणि पराक्रमी राजा होता, पण त्याला आपल्या सामर्थ्याचा आणि ज्ञानाचा अहंकार होता. त्याने श्रीरामाची पत्नी सीतेचे हरण केले आणि यामुळेच त्याचा संपूर्ण वंश नष्ट झाला. महाभारतात कौरवांना त्यांच्या शक्तीचा आणि सैन्याचा प्रचंड गर्व होता. त्यांनी पांडवांना कमी लेखले आणि युद्धात त्यांचा पराभव झाला. राजा बाली हा पराक्रमी होता, पण त्याला आपल्या दानशूरतेचा अहंकार होता. भगवान विष्णूने वामन अवतार घेऊन त्याचा अहंकार मोडून काढला. समर्थ म्हणतात, माणसाने अभिमानाचा त्याग केला की त्याचे जीवन सुखी आणि समाधानी होते. पण अभिमानाचा त्याग कसा करावा? तर समर्थ म्हणतात, जोपर्यंत माणूस नम्र असतो तोपर्यंत त्याला सर्वत्र मान मिळतो. अहंकार सोडून माणसाने नम्रतेने वागावे. सज्जन लोकांचा सहवास घेतल्याने माणसाची वृत्ती बदलते आणि त्याचा अहंकार नष्ट होतो. दररोज स्वतःचे आत्मपरीक्षण करावे. आपण कुठे चुकतोय का, आपल्यात अहंकार येत आहे का, याचा विचार करावा. भगवंताच्या चरणी मन लावल्याने माणसाला त्याच्या लहानपणाची जाणीव होते आणि तो नम्र होतो.
कितीही ज्ञान मिळाले तरी आपण अजून शिकतच आहोत अशी भावना मनात ठेवावी. मी सर्व काही जाणतो असा विचार केल्यास अहंकार निर्माण होतो. मित्रांनो, समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की अभिमान हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. जर आपल्याला यशस्वी आणि सुखी व्हायचं असेल तर अहंकाराचा त्याग करावा आणि नम्रता अंगी बाळगावी. अभिमान हा मोठा शत्रू, त्यासी नका जवळ करू. जय जय रघुवीर समर्थ.